लाल कोळी आपल्या केळी किती आलाय, आपली पूर्णपणे लाल कोळीला केळी बळी गेलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर लाल कोळी म्हणजे काय आणि ती लाल कोळी आपल्या पिकावर काय येतो आणि ती ओळखायचा कसा आणि ती जर आपण कंट्रोल नाही केला तर आपल्या केळीवर त्याचा दुष्परिणाम काय येतं आणि लाल कोळीवर योग्य औषध कुठलं, तर ती आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लाल कोळी काय येतो, तर आता काय झालंय, टेम्परेचर भरपूर वाढलंय, तीस पस्तीस पर्यंत गेलंय. त्यामुळे ह्या टेम्परेचरमध्ये लाल कोळी आपल्या केळी पिकावर अटॅक करतो, ते आपल्याला दिसून येत नाही. अजून ह्याच्यात काय आपलं होतं शेतकऱ्यांकडून की केळी पिकाला कधी पाणी कमी सुटतं, केळी पिकाला आता उन्हाळ्यात पाणी भरपूर लागतं, त्यामुळं सुद्धा आपल्या केळीवर लाल कोळी अटॅक करतो. आता लाल कोळी आल्यानंतर आपला ओळखायचा कसा ती बरेच शेतकऱ्यांना माहीत नाही. तुम्ही जर वरनर बघाय गेला ह्या पानावर तर तुम्हाला लाल कोळी कधीच दिसणार नाही. तुम्ही शंभर वेळा जरी झाड बघितलं आपल्या इथं बघा कुठंच लाल कोळी दिसणार नाही. तर ती ओळखायचा कसा, तर शेतकरी मित्रांनो आपल्या केळी पिकाच्या खाल्ल्या पानापासून लाल कोळी चालू होतो. आता इथलं खाल्लं पान मी केळीचा फाडूनच घेत आहे, तुम्ही ह्या पानावर बघू शकता, ह्या पानावर लाल कोळीने अटॅक केलेला आहे पूर्णपणे, तुम्हाला इथे दिसत आहे. आणि लाल कोळीने अटॅक करून काय केलंय, आपलं ही केळीचं पान जास्त प्रकाश संश्लेषण क्रिया करत असतं, कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करत असतं. ती पूर्णपणे लाल कोळी काय करतं, थांबवून टाकतं. लाल कोळी मादा काय करते इथं पूर्णपणे आपली पिल्ली अंडी देते आणि त्यातून पिल्ली बाहेर निघणार आणि पूर्णपणे आपल्या पानावर जाळी तयार करते. आपली प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ती पूर्णपणे मंदावती, पूर्णपणे थांबवती. त्यामुळे आपली जी केळी आहे ती दमादमाने ट्रेसमध्ये जायला चालू करते, ते आपल्याला दिसून येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या ठिकाणी लाल कोळी तुम्हाला जर असा जर असा दिसणार नाही आणि तिची जाळी दिसणार नाही, ती ओळखायची कशी, तर तुम्हाला माती घ्यायची आहे. माती घेऊन तुम्ही नॉर्मली इथं आपल्या पानावर अशी माती टाकू शकता. आता इथं पानावर माती टाकल्यावर तुम्हाला दिसत आहे लाल कोळीनं किती जाळी तयार केली आपल्या पानावर. तुमच्या डोक्यात आलं का की लाल कोळीनं आपल्या रोपावर किती पान जाळी तयार केली आणि आपलं पान जे आहे पूर्णपणे ह्यातला रस शोषून घेऊन पान आपलं रोगाला बळी घालवत आहे. प्रत्येक पानाचा पानावर असा लाल कोळी ओळखला जातो, वरनं कधीच लाल कोळी येत नाही. वरच्या पानावर बघितला तर तुम्हाला दिसून येणार नाही. ही जर आपण जर टायमावर कंट्रोल नाही केला तर ती आपल्या पूर्णपणे रोपाला बळी घालून रोपाची पूर्णपणे वाढ थांबवत असतो. आता ती ह्या पानावर बघितला की ज्या ह्या बी पानावर तुम्ही बघा आपला लाल कोळी खालनं झालेला आहे. ह्या पानावर आला, ह्या पानावर जरा लाल कोळी जास्त आहे. ही पान तुम्हाला फाडून दाखवत आहे, ह्या पानावर जास्त आहे, ह्या पानावर थोडा आहे.
या पानावर थोडा आहे आणि ह्या पानावर तुम्हाला लाल कोळी दिसणारच नाही, लय नॉर्मल आहे, दोन टक्के. म्हणजे खालनं लाल कोळी चालू होतो, पानाच्या उलट्या साईडनं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लाल कोळी दिसणार. तर शेतकरी मित्रांनो, आता लाल कोळी आलाय म्हणल्यावर त्याला कंट्रोल केलं पाहिजे. तर त्याच्यावर औषध कुठलं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला अपूर्ण माहिती भेटेल, परत नंतर तुम्हाला त्याचा तोटा होणार. आता लाल कोळीवर औषध कुठलं वापरायचं ते राहिलं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाल कोळीसाठी सगळ्यात पहिल्यांदा धानुका कंपनीचं ओमाईट हे औषध वापरायचं आहे. आता ओमाईट हे औषधचा रिझल्ट एक नंबर आहे लाल कोळीसाठी. आपल्या प्लॉटवर बी आला होता आणि आपण मारला आहे, दोन दिवस झाला आपण औषध मारलेलं आहे, तर त्यामुळं थोडीशी आपला लाल कोळी कंट्रोल झालेला आहे. आता तुमच्या प्लॉटवर जर जास्त लाल कोळी असेल तर सगळ्यात आधी तुम्ही पूर्णपणे आपली झाड आहे ती आधी पाठीवरल्या पंपानं जर पाण्याने नुसती धुवून घ्यायची आणि परत नंतर औषध मारायचं. जर थोडा कमी प्रमाणात असेल वीस तीस टक्के तर तुम्ही ओमाईट हे औषध धानुका कंपनीचं घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सल्फर ऐंशी टक्क्यातलं. सल्फर आपलं इथं बुरशीनाशक म्हणून काम करणार आहे. या दोन्हीचा कॉम्बिनेशन आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन्हीचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. सल्फर जे आहे ते आपल्याला पाचशे ग्रॅम वापरायचं आहे दोनशे लिटर बॅलन्ससाठी आणि ओमाईटचं प्रमाण आहे आपल्याला अडीचशे एम एलची बाटली आहे, ही लिटरला एक मिलीचं प्रमाण आहे, पण तुम्ही अडीचशे एम एल टाकू शकता. आता आपण मारून फक्त दोन दिवस झाले, ते आपला वीस तीस टक्के कंट्रोल झाला आहे. अजून दोन तीन दिवसात आपला जवळजवळ शंभर टक्के आपला लाल कोळी कंट्रोल होईल. आणि लाल कोळी म्हणजे लाल कोळी नसतो, अजून एक त्या संग किडा असतो, ते पिवळा किडा असतो, आपल्याला ओळखू येत नाही, ती बी आपल्या पानावर पूर्णपणे अटॅक करतो. हे दोन्ही मिळून आपल्या केळीवर अटॅक करून आपली केळी आपली रोगाला बळी घालत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाल कोळी तुमच्या केळीवर असाल तर लवकर फवारण्या करून घ्या, लाल कोळी लवकर कंट्रोल करून घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला कृषी सेवा केंद्रात जर हे औषध जर ओमाईट नाही भेटलं तर तुम्ही बाहेर कंपनीचं ऑबेरॉन वापरू शकता. जर तुम्हाला ते बी नाही भेटलं तर तुम्हाला क्रिस्टल कंपनीचं आबासिन हे औषध वापरू शकता. तर लवकरच आपल्या केळीवर जर लाल कोळी असेल तर लवकर बघून लवकरच त्याच्यावर योग्य फवारणी करा. आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय जवान जय किसान.